नमस्कार मंडळी, मी गुरु पाताडे पुन्हा एकदा लाईफस्टाईल बघून तुमचं स्वागत असा. तर आज मी चाललं आहे आमच्याच वाडीत गंगापूजन हा बाळा patil यांच्याकडे. ते पंढरपुरात गेलेले, तर मला वाटतं ती आरत चालू हा. मी आता जेवक चाललं आहे. हे बघा, आता मी आमच्या रस्त्याने चाललं आहे वरच्या वाड्यात, म्हणजे आमचा ह्या खालचा वाट त्या वरचा वाट चाललं आहे पुढे. मी चलत चलत दाखवतो तुमका थोड्या वेळात. चाललं जेवक. ह्यो अण्णाचो बैल काय खाता आमच्या वयता. दिप्यान म्हाका आवाज दिला, दीपो पण चालू जेवका. बघा आमची आम्ही देवचारासाठी किती वाट मोठी सोडलेली आहे बघा, जवळजवळ पाच सहा फुटा. आणि लोक दोन दोन फुटाक भांडतात, एक एक फुटाक मेरेक भांडतात. आणि आता मी चालले वरच्या वाटात. ही पहिले आमची ढोरांची पांदण होती, ती आता रस्तो झालो. हे कोण वरवरील आहे मी. ह्या कदमाचा घर म्हणजे आमचो रिक्षावालो कदम, आमचो ओपनर बॅट्समन. ह्या दुसऱ्या कदमाचा घर. आरतीचो तुमका आवाज येता असत. हे आमचो कॅप्टन टीमचो इंदुलकर, श्रेयस इंदुलकर, त्याचा आहे घर. आणि तो तिकडे दिसता तो आड्याचो डोंगर, आणि ह्यो इकडे हा सालवो डोंगर, ह्यो इकडे सालवो डोंगर. बघा तिकडे ही वावटळमध्ये इली वावटळ इली वावटळ इली वावटळ इली इली वावटळ इली वावटळ इली वावटळ इली. गाडी बिडी लागल्यावर वावटळ इली वावटळ वावटळ इली वावटळ इली. अरे चांगलीच इली, पळाले सगळे, पळाले पळाले. आरत चालू आहे, आरत घेऊन इले तिरुपतीवाले.
झालं ना त्या तुझ्या आशीर्वादाने हे रवींद्र पाटील, रवींद्र ना, रवींद्र पाटील, रवींद्र विष्णू पाटील हे पंढरपूरला जाऊन आले. त्यांनी आज हे तुझं गंगापूजन ही तुझी सेवा चक्री केलेली आहे, हे मान करून घे. त्यांच्या मनातील सदेत असतील ते प्रकर केल्या कर्तव्यात कामांना बरकत आहे. सर्वांना सुख समाधान यश दे, धंद्यात प्रगती करणे खोली पोटाळ सांगितलं ना.
त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण कर.
प्रसाद ह्याच्या.
जेवणाच्या ह्याच्यावर खानावर
कोणाला तरी ठेवा.
तिथं घेतलंस ना?
काका देतात ते देऊन दे.
आता ती गाठ सोडणारी कोणती बघ पटकन.
गाठ सोडणारी बरोबर चला.
तिकड नाही, तिकड नाही जा.
हॅपी बर्थडे साहेबा.
Same to you.
शरीरे जर्जरे भूते व्याधी असते.
इकडे ये, ह्यांच्या जागेवर, ह्यांच्या जागेवर ये बाबू.
श्रीराम.
बंडो होय प्रसाद वाटूक बसलो आणि श्रेया तीर्थ वाटता, लोक पाया पडतात. बाळ आणलेली प्रसादी पंढरपूरवर ना, ह्योच तो बाळा आहे बघा. जरा घाय आहे त्याची आज, भगवो बिगो सदरो बिदरो घातला ना.
बाबा ही पण देवच्या.
भटजी काकांनी मस्त ही डाळ बनवला आणि ही बटाट्याची भाजी आहे, भात आणि आणि इकडे प्रसाद पण भरपूर आहे.
हा हा प्रसाद आहे, हा ताटसारखं.
बंड्या प्रसाद भरपूर आहे दे रे. काका तर जोग बसले.
हो तुम्ही सांगितलात, मी विचारलं आता.
मस्त जेव आरामात. हा तुम्ही पण बसलात काकांसोबत?
काय? हो, एकतरी एकतरी तुमच्यातला.
हो आता मी पण काकांसोबत जेव बसलोय. घेतलंय डाळ भात सगळा, भाजी बिजी. जेवते पहिलो, नंतर थोडीशी शूटिंग करून तुमका टाकतोय. ठीक आहे बाई. अरे किती वेळा ढीग मारलाय तो पुढ्यात, अरे किती ढीग मारलं बाई. खळ्यात गर्दी असल्यामुळे बाकीचे पवार ह्या फणसाखाली येऊन बसले दिप्याच्या. ग्रामपंचायतीत नवीन ह्या दिला ना बेंच सिमेंटची, बसले. कोणा बाबलो बाबू सुबनो, ह्यो कोण लालो लालो.